नमस्कार मित्रांनो, खास तुमच्याकरता एक नवीन माहिती घेऊन आलेलो. पाहू शकता, हे माझ्या हातामध्ये जे आहे ते माहेरकाचे पानं आहेत आणि पाठीमागं जे झाड आहे ते माहेरकाचं आहे. पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण झाड कसं असतं ते पाहून घ्या. आणि ह्याचा माहिती देण्याचं कारण असं आहे की हे अतिशय महत्त्वाचं झाड आहे मित्रांनो आणि अतिशय कामाला येतं मित्रांनो. काय कामाला येतं ते सांगणार आहे मित्रांनो. तर आपण जर गावरान कोंबड्या जर पाळीत असताल, गावरान कोंबड्यासाठी अतिशय महत्त्वाचं झाड आहे. पावसाळा दिवसामध्ये गावरान कोंबड्याला खुडवा होतात मित्रांनो. खुडवा कमी करण्याची माहिती सांगणार आहे. तर खुडवा कशा कमी करायच्या ते सांगणार आहे मित्रांनो. तर ह्या झाडाचे पानं तोडून घ्यायचे मित्रांनो, बारीक वाटायचे आणि बारीक वाटून त्याचं पाणी करायचं मित्रांनो. आणि संपूर्ण आपल्या कोंबड्याला, गावरान कोंबड्याला हे वाटून पाणी लावायचं मित्रांनो. 4-5 दिवस जर पाणी लावलं तर 100% आपल्या गावरान कोंबड्याच्या खुडवा कमी होऊन जातात मित्रांनो. त्याकरता एक मस्त छोटीशी माहिती सांगितलेली आहे. ज्या कोण्या शेतकऱ्याच्या किंवा कोणी पाळणाऱ्याच्या घरगुती असो कोणी असो खुडवा जर झाले तर 100% हे प्रयोग करून बघा, 100% ह्याचा फायदा आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.